नमस्कार, Anu channel तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी साहित्य घेतले आहेत. थोडेसे बदाम, काजू, पिस्ता ज्यांना मी कट करून घेतले आहे. पिस्ताला कट करायची गरज नाही. मखाणे आणि खजूरही घेतले आहे. इथे मी खजूरचे बिया काढले आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन वाटी मखाणे घालून छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. मखानेला सारखं ढवळत राहायचे आहे. मखाणे अशा प्रकारे फ्राय झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तूप घातल्यानंतर न कट केलेले बदामचे तुकडे घालून घ्यायचे आहे. बदाम घातल्यानंतर न त्यात कट केलेले काजूही ॲड करायचे आहेत. काजू ॲड केल्यावर बदाम आणि काजूला छानपैकी दोन मिनिटांसाठी ढवळत राहायचं आहे. दोन मिनिटं झाले, आता ह्यामध्ये पिस्ताही ॲड करायचा आहे आणि ढवळत राहायचे आहे. या मिक्सरमध्ये आपण थोडेसे खसखस घालून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे खसखसलाही ड्रायफ्रूट सोबत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना या ड्रायफ्रूट्समध्ये भाजलेले मखानेही ॲड करायचे आहे. त्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स एका ताटात काढून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये थोडीशी इलायची आणि साखर घालून मिक्स करून साईडला ठेवायचे आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स जे फ्राय केलेले आहेत ते घालून त्यांचं मिक्सचर बनवायचं आहे. यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून पेंड खजूर घालायचे आहेत आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी या पेंड खजूरला हलवत हलवत अशा प्रकारे बनवायचे आहे. आणि हा पेंड खजूरचा मिक्सचर घालायचा आहे ड्रायफ्रूट्सच्या मिक्सरमध्ये आणि थोडंसं साजूक तूप ॲड करून त्यानंतर इलायची पावडर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ना हाताने मस्तपैकी एकजूट बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्सचर एकदम मस्तपैकी एकजूट झाला आहे. आता इथे आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे हाताने मस्तपैकी आकार द्यायचा आहे लाडूला. तुम्ही बघू शकता एकदम छान असे चविष्ट लाडू व्हायला लागलेत. हा सेम प्रोसेस रिपीट करत करत जावा, मस्तपैकी लाडू तयार होत जाईल. अशा प्रकारे आपले हेल्दी मस्त स्वादिष्ट लाडू तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.